जननायक माननीय आमदार Makrand Patil. शिवप्रतापभूमी किल्ले प्रतापगड. सुव्यवस्थित आराखडा आणि चपकल कृती यांची आठवण करून देणारी भूमी. याच प्रतापगडाच्या सावलीत घडला नियोजन आणि कृतीचा आजोड मिलाप म्हणजेच जननायक Makrand Patil. आज त्याच जाज्वल्य इतिहासाच्या पाऊलखुणा जपण्यासाठी 127 कोटी 15 लाख रुपयांचा विकास आराखडा मंजूर करून आबांनी छत्रपतींना अनोखी मानवंदना दिली. किल्ल्याचं जतन, संवर्धन, दुरुस्ती, मंदिर संवर्धन, संग्रहालयाची निर्मिती, ऐतिहासिक वस्तूंची विक्री दालन, पार्किंग, QR code आधारित माहिती फलक, लँडस्केपिंग, स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी, घनकचरा सांडपाणी निर्मूलन, विद्युतीकरण अशी कामं पूर्ण झाल्यानंतर इतिहासप्रेमींसाठी प्रतापगड भेट खूपच सुखद होणार आहे. वाई-खंडाळा-महाबळेश्वर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे Makrand आबा म्हणजे दूरदृष्टी, दृढ संकल्प आणि अथक परिश्रम या गुणांचं मिश्रण. तब्बल 3 तालुक्यांचा समावेश असलेल्या आणि भौगोलिक वैविध्य असलेल्या या मतदारसंघात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुलवायचं असेल तर हे गुण अत्यावश्यक. दुर्गम, डोंगराळ, अतिपावसाचा महाबळेश्वर, कृष्णा काठचं तीर्थक्षेत्र, ज्ञानयज्ञाची भूमी म्हणून प्रसिद्ध असणारी वाई आणि अत्यल्प पर्जन्यमान असणारा खंडाळा. परंतु तीनही तालुक्यांमध्ये प्रचंड जनसंपर्क, प्रत्येक ठिकाणच्या समस्यांचं अचूक भान आणि सदैव कार्यरत राहण्याची प्रचंड ऊर्जा या बळावर हे अवजड शिवधनुष्य Makrand आबांनी सर्व शक्तीनिशी पेलले. महाबळेश्वर तालुक्याचा विचार करता प्रतापगडासोबतच श्री क्षेत्र महाबळेश्वरचा 187 कोटी 42 लाख रुपयांचा पर्यटन विकास आराखडा आबांनी मंजूर करून आणला. पंचनद्यांचं उगमस्थान आणि प्राचीन मंदिर असणाऱ्या या परिसरातल्या रस्त्यांची सुधारणा, वाहनतळ, बाजारपेठ सुशोभीकरण, पिण्याचं पाणी, घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, प्रवेशद्वार, फुटपाथ, मार्गदर्शक फलक, पोलीस चौकी आणि ग्रामपंचायत कार्यालयाचं बांधकाम, शाळा इमारत, बस थांबा, बहुउद्देशीय इमारत, अन्नछत्राचं बांधकाम, विद्युतीकरण अशी कामं यातून प्रस्तावित आहेत.
दुर्गम भागातल्या ग्रामस्थांची सर्व सरकारी कामं एकाच छताखाली व्हावीत यासाठी 17 कोटी 67 लाख रुपये खर्चाची हेरिटेज स्वरूपातली देखणी प्रशासकीय इमारत उभी राहतीये. त्याचप्रमाणे मिनी काश्मीर म्हणून ओळख असणाऱ्या तापोळा ते आहेर दरम्यान कोयना जलाशयावर 175 कोटींचा महत्वाकांक्षी केबल स्टे पूल लवकरच होतोय. याखेरीज चिखली ते वेंगळे हा 75 कोटी रुपयांचा रस्ता, येणे खुर्द आणि येणे बुद्रुक गावासाठी पूरसंरक्षक भिंत, पाचगणीच्या टेबल लँड परिसरात स्थानिक व्यापाऱ्यांसाठी दुकानांचं बांधकाम, महाबळेश्वरच्या गहू गेरवा संशोधन केंद्रांतर्गत स्ट्रॉबेरी संशोधन केंद्र, विशेष बाब म्हणून पीक विमा योजनेत स्ट्रॉबेरीचा समावेश, पाचगणीच्या शासकीय ITI इमारतीची दुरुस्ती, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांचं नवीन कार्यालय, कुंभरोशी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत, महाबळेश्वरच्या कोळेआळीत आणि पाचगणीच्या सिद्धार्थनगरात नागरी आरोग्य दवाखाना, पाचगणी बस स्थानकाची पुनर्बांधणी, महाबळेश्वर बाह्यवळण रस्ता आणि पूल, महिलांना स्वयंरोजगार मिळवून देणारं दामिनी बचतगट भवन, अशा आबांनी खेचून आणलेल्या कामांची यादी प्रचंड मोठी. मध्यंतरीच्या काळात एका पाठोपाठ एक नैसर्गिक आपत्ती कोसळली. अतिवृष्टीत माणसं आणि जनावरं दगावली, पिकांचं नुकसान झालं, शेतजमिनी वाहून गेल्या. या संकटावेळी संबंधितांना योग्य नुकसान भरपाई मिळवून देणं, वाहून गेलेल्या जमिनींची पुनर्निर्मिती करण्यासाठी 100 JCB, 10 Poclain, 25 tractor, dumper पुरवणं, अतिवृष्टीमुळे बदललेलं नदीपात्र जलसंपदा विभागाकडून पूर्वपदावर आणणं, वाहून गेलेल्या रस्त्यांची आणि पुलांची दुरुस्ती, छोटे मोठे नवीन पूल बांधणं, अतिवृष्टी आणि दरडप्रवण क्षेत्रातील गावांसाठी 72 कोटी रुपयांची विशेष मदत, अशा कामातून लोकांना आधार देण्यासाठी मकरंद आबांनी केलेली मेहनत सर्वांनीच पाहिली. जोर, महाबळेश्वर, पाचगणीच्या दुर्गम भागात रात्री अपरात्री मदत घेऊन त्यांनी स्वतः धावाधाव केली. संकटकाळी नेतृत्वाचा खरा कस लागतो. महाबळेश्वर तालुक्यातील रस्ते आणि पूल अतिवृष्टीमुळे वाहून गेले होते. मकरंद आबांनी असे लहान मोठे तब्बल 400 पूल पुन्हा उभे केले. अतिवृष्टीमुळे मातीची केवळ धूपच झाली नाही, तर संपूर्ण शेतजमिनीच वाहून गेल्या. आबांनी अथक प्रयत्नातून या शेतजमिनी पुन्हा होत्या तशा करून दिल्या. अतिवृष्टी, भूस्खलन या पाठोपाठ कोविडचं संकट कोसळलं तेव्हा संकटात अर्ध्या रात्री धावून येणारा देवदूत हेच आबांचं रूप सर्वांना पाहायला मिळालं.
तीनही तालुक्यांमधील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये कोविड रुग्णांची सोय त्यांनी केली. पाचगणीचं बेल एअर हॉस्पिटल, वाईजवळ मॅप्रो गार्डन हॉस्पिटल, खंडाळ्यात जगताप हॉस्पिटल अशा अनेक ठिकाणी दानशूर व्यक्तींच्या सक्रिय सहभागातून ICU सुविधेसह रुग्णालयांची उभारणी केली. मोफत औषधं उपलब्ध करून दिली. गंभीर रुग्णांना जम्बो कोविड सेंटरमध्ये भरती करून घेण्यासाठी रात्रंदिवस फोन करून प्रसंगी स्वतःचा जीव धोक्यात घालून हजारो रुग्णांचे प्राण वाचवले. आबांच्या कामाचा झपाटा वाईच्या जनतेनं नेहमीच जवळून अनुभवलाय.
देव धावून आला, देव धावून आला.
वाईचा कृष्णा नदीवरचा ब्रिटिशकालीन पूल 100 वर्षांहून अधिक जुना. या धोकादायक पुलाऐवजी 15 कोटी रुपयांचा नवा पूल आबांनी उभारला. वाईच्या प्रशासकीय इमारतीच्या विस्तारित बांधकाम आणि फर्निचरसाठी 5 कोटी 42 लाख रुपयांचा निधी आणला. सुरूरपासून वाई, पाचगणी, महाबळेश्वर मार्गे पोलादपूरला जोडणाऱ्या रस्त्यासाठी तब्बल 375 कोटी 33 लाख रुपयांची तरतूद झाली. यातला वाई तालुक्यातून जाणारा रस्ता सुमारे 96 कोटी रुपयांचा आहे. यातून घाटांची सुधारणा आणि संरक्षक भिंतींची कामं होणार आहेत. वाई मांढरदेव या 20 किलोमीटर रस्त्यासाठी 111 कोटींचा, तर वाई भोर रस्त्यासाठी 222 कोटी रुपयांचा निधी आबांनी मिळवला. धोम धरणातून वाई शहरासाठी नवीन पाणीपुरवठा योजना मंजूर झाली. शहरातील सर्व स्मशानभूमींचं नूतनीकरण आणि गॅस दाहिनीची व्यवस्था, नगर परिषदेच्या शाळा क्रमांक 1 साठी इमारत, धोम धरण वाई जोड रस्ता आणि पूल अशी महत्वाची कामं मकरंद आबांनी प्राधान्यक्रमानं हाती घेतली. याखेरीज कवठे केंजळ जललक्ष्मी योजना, 18 नागरी सुविधांसाठी भरघोस निधी, छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य नियोजित पुतळा, वाई बसस्थानक पुनर्बांधणीसाठी 12 कोटी 65 लाख रुपयांची प्रशासकीय मंजुरी मिळाली. काम लवकरच सुरू होईल. भुईंच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दुरुस्तीसाठी निधी, वाई MIDCतील 24 कोटी 20 लाख रुपयांच्या खर्चाचे पोहोच रस्ते आणि अंतर्गत रस्ते, ABCD संकुलातील रस्त्यांची दुरुस्ती, भुईंसाठी 11 कोटी 11 लाखांची तर मांढरदेवसाठी 16 कोटी 46 लाख रुपयांची नळ पाणी पुरवठा योजना, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांचं नवीन कार्यालय, बोपर्डी प्राथमिक आरोग्य केंद्र, सोनगीरवाडी, सिद्धनाथवाडीत नागरी आरोग्य दवाखाना, घनकचरा प्रकल्प, 22 कोटी रुपयांचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अशा अनेक कामांमधून आबांचा प्रचंड आवाका लक्षात येतो. याखेरीज 25,000 लाभार्थी शेतकऱ्यांना 44 कोटी रुपयांचा दुष्काळ निधी त्यांनी मिळवून दिला.
खंडाळा तालुक्याचा विचार करता लोणंद नगरपंचायतीच्या नवीन पाणीपुरवठा योजनेसाठी 66 कोटी 17 लाख तर खंडाळ्याच्या पाणी योजनेसाठी 38 कोटी 33 लाख रुपयांचा निधी आबांनी आणला. पुनर्वसित गावठाणांमधील नागरी सुविधांसाठी 13 कोटी 48 लाख रुपयांची तरतूद केली, तर खंडाळा ट्रामा सेंटरसाठी 13 कोटी रुपये आणले. देवघर धरणाचं पाणी वाघोशीपर्यंत पोचले. त्याच्या पुढचं 10 ते 12 किलोमीटरच्या कालव्याचं काम सुरू आहे. बोपर्डी लोहारेसाठी 16 कोटी रुपये खर्चून लघु पाटबंधारे तलाव बांधला. मोहदेकर वाडीसाठी 10.5 कोटी रुपये, मोरवे खंडाळासाठी 6.5 कोटी रुपये तर दाभे मोहनसाठी 16 कोटी रुपयांचा लघु पाटबंधारे तलाव मंजूर झाला. याखेरीज स्मार्ट स्कूल, स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र, जलसंधारणासाठी सिमेंट बंधारे, शिरवळचं क्रीडा संकुल, लोणंद बस स्थानकाची दुरुस्ती अशी असंख्य कामं खंडाळा तालुक्यातील जनतेसाठी मंजूर करून आणली ती मकरंद आबांनीच. तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 18 कोटी 73 लाख रुपयांचा दुष्काळ निधी आणला आणि त्यातील 13 कोटी 22 लाख रुपयांचं वाटप सुमारे 23,000 शेतकऱ्यांना केलं. मतदारसंघातल्या 3 तालुक्यांच्या गरजा वेगवेगळ्या असल्या तरी तीनही तालुक्यातील कामांसाठी समान निधी आणणं, सर्व समाजांना न्याय देणं या बाबींकडं आबांनी दुर्लक्ष होऊ दिलं नाही. अल्पसंख्याक समाजाकरता भरघोस निधी मिळवून मुस्लिम समाजासाठी दफनभूमी, संरक्षक भिंत अशी कामं ते वेळोवेळी करत राहिले. जलजीवन योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकसंख्येला मिळवून दिला. अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी 2 कोटी 80 लाख रुपयांचा तर गावोगावच्या पाणंद रस्त्यांसाठी 9 कोटी 75 लाख रुपयांचा निधी मिळवला.
ही सगळी कामं करत असतानाच मकरंद आबांनी भुईंचा किसनवीर सहकारी साखर कारखाना आणि किसनवीर खंडाळा कारखान्याचे 2 गळीत हंगाम यशस्वीपणे पूर्ण केले.
या कारखान्यांसाठी शासनातर्फे 467 कोटी रुपयांची थक हमी मिळवली. किसनवीर कारखान्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची 54 कोटी रुपयांची जुनी थकीत ऊस बिलं नुकतीच देण्यात आली. महायुती सरकारची लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेनिमित्तानं जनसन्मान रॅली वाईमध्ये आली. यावेळी हजारो बहिणींनी उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आमदार मकरंद आबांना राखी बांधून त्यांचा सन्मान केला. मतदारसंघाचा आकार आणि स्वरूप जितकं गुंतागुंतीचं तितकीच नेत्याची क्षमताही अमर्याद. ही गोष्ट वाई, खंडाळा आणि महाबळेश्वरच्या जनतेनं अनुभवली. म्हणूनच कोणत्याही परिस्थितीत आबांना साथ द्यायची आणि आपला प्रतिनिधी म्हणून पुन्हा त्यांचीच निवड करायची हा निर्धार जनतेनं केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI Athawale गट आणि मित्रपक्षांच्या महायुतीचे उमेदवार जननायक मकरंद आबांचा विजय निश्चित आहे. चला तर मग येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून वाई-खंडाळा-महाबळेश्वर या मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार जननायक मकरंद आबा पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करूया. लक्षात ठेवा, घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत.
सांगायचं हाय अवघा महाराष्ट्र माझा, एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.